अकलूज येथे नगर परिषद पंचायत समिती संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात पोलीस प्रशासन सज्ज असून मतदारांना काही अडचण असल्यास तातडीने पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन डीवायएसपी संतोष वाळके यांनी केले आहे.
अकलूज नगर परिषद, पंचायत समिती आदी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भयमुक्त व भ्रष्टाचार विरहित होण्याच्या दृष्टीने पोलीस प्रशासन सज्ज आहे. मात्र मतदारांनी त्यांना या संदर्भात आलेल्या कोणत्याही अडचणीबाबत तातडीने पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन येथील पोलीस उपाधीक्षक संतोष वाळके यांनी केले आहे. राजकीय पुढाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनीही आदर्श आचारसंहितेचे पालन करणे पोलिसांना अपेक्षित आहे. त्यांनी मतदारांना प्रलोभने आमिषे दाखवू नयेत, समाजात मतदारात त्यांनी दहशत निर्माण करू नये यासाठी मागील रेकॉर्डवरून जवळपास 350 गुन्हेगारांवर कारवाया केल्या आहेत. तडीपारीचे आणखी 25 प्रस्ताव पाठविण्यात आले आहेत. शिवाय शांततेचा भंग करणार नसल्याचे अनेकांकडून बंधपत्र घेतले आहेत.
महाराष्ट्र राज्यामध्ये आगामी नगर परिषद, नगरपंचायत या अनुषंगाने इलेक्शनचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. त्या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता ही लागू झालेली आहे. आचारसंहितेमध्ये राजकीय पक्ष, राजकीय उमेदवार जे निवडणुकीला उभे राहतात, सर्वसामान्य नागरिक यांनी कशा पद्धतीने वर्तन करावं, कशा पद्धतीने एक नियमाने त्यांनी त्यांचं स्वतःचं काम करावं आणि निवडणूक प्रक्रियेत भाग घ्यावा, ह्याच्याबद्दल काही सूचना असतात. त्यामध्ये मेनली कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगाने, पोलिसांच्या अनुषंगाने जर म्हणलं तर कुठल्याही प्रकारचं नागरिकांना प्रलोभन देणे, आमिष दाखवणे, कुठल्याही प्रकारचे दहशत किंवा आपण त्याला धाक दपटशा निर्माण करणे, अशा गोष्टी कुठल्याही करू नये. आणि ह्या अनुषंगाने पोलीस खात्याकडून विविध उपाययोजना राबवल्या जातात. जसे की जे काही आम्हाला मागच्या काही वर्षामध्ये रेकॉर्डवरती जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी इलेक्शनमध्ये गोंधळ घातलेला आहे किंवा जनरली इतर दंगा, बॉडी ऑफेंडर्स, ह्याच्यावरती आम्ही लक्ष ठेवून असतो, त्याचा रेकॉर्ड काढत असतो. त्यातून आम्ही बरेच प्रस्ताव तडीपारीचे जे महाराष्ट्र पोलीस अधिनियम 55, 56, 57 नुसार पाठवलेले आहेत तयार करून, त्यांचे आदेश निघतील. त्यानंतर जे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन म्हणतो आपण, नवीन BNS ॲक्टनुसार 126, 129, 130 ह्याच्यानुसार सुद्धा आपण जे संभाव्य व्यक्ती वाटतात की हे प्रॉब्लेम करू शकतात त्यांच्याकडून आपण तहसीलदारांमार्फत किंवा माननीय SP साहेबांमार्फत बॉन्ड घेत असतो, जेणेकरून त्यांच्यावर एक बंधन राहील की त्यांनी बाबा व्यवस्थितपणे वर्तन ठेवावं.
फिरत्या पथकासारखी विविध पथके तयार केली आहेत. माळशिरस तालुक्यातील इतर पोलीस ठाण्यांबरोबरच आणखीन जादा पोलीस कुमक मागवण्यात आली आहे. शहरातील 105 शस्त्र जमा करून घेतली आहेत. शहरातील 14 मतदान केंद्र संवेदनशील म्हणून जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत या निवडणुका निर्विघ्न पार पाडण्याच्या दृष्टीने नागरिकांनीही सतर्क रहा. अवैध शस्त्र व अवैध पैशांचा वापर अगर अन्य कोणत्याही अडचणी दिसल्यास तातडीने पोलिसांना संपर्क करावा. पोलीस त्यांचे नाव गुप्त ठेवतील असे आवाहन त्यांनी केले. यावेळी अकलूज पोलीस निरीक्षक नीरज उबाळे हेही उपस्थित होते.